Kharvas म्हटलं की आठवण येते ती गावची, कारण गावाला म्हशीच्या दुधाचा चीक हा खूप ठिकाणी मिळतो किंवा गाईच्या दुधाचा चीकसुद्धा मिळतो. पण अलीकडे शहराकडे सुद्धा हा चीक आता मिळायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण असंच म्हशीच्या दुधाच्या चिकाचा Kharvas बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. Kharvas हा तर बऱ्याच जणांना माहिती आहे, तर आज आपण याच खरवसाची रेसिपी बनवणार आहोत. Kharvas बनवण्यासाठी लागणाऱ्या ज्या बऱ्याच काही टिप्स आहेत त्या मी इथे सांगितलेल्या आहेत. Kharvas हा कोणाकोणाला आवडतो हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खरवसाचे दोन प्रकार आहेत, एक साखरेचा Kharvas आणि एक गुळाचा Kharvas. तर आज मी इथे गुळाचा Kharvas तुम्हाला दाखवणार आहे. गुळाचा Kharvas हा अतिशय खमंग लागतो, खूप छान लागतो. बऱ्याच जणांचा Kharvas हा खूप पातळ होतो, कधी कधी खरवसाची वडी अशी नीट पडत नाही. त्या मार्केटमध्ये खरवसासाठी लागणारं चिकाचं दूध मिळतं, पण ते भेसळयुक्त आहे का शुद्ध आहे की ते हे कसं ओळखावं ह्यासाठी मी बऱ्याच काही इथे टिप्स सांगितलेल्या आहेत. किंवा बऱ्याच जणांचा Kharvas बनवताना तो असा चिकट होतो किंवा असा पातळ होतो, व्यवस्थित घट्ट अशी वडी पडत नाही, तर ती खरवसाची वडी कशी बनवावी हे अगदी मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे सर्व बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
सर्वप्रथम चीक म्हणजे काय तर हे मी तुम्हाला सांगते. बऱ्याच जणांना माहिती असेलही, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी खास इथे सांगते. तर चीक चिकाचं दूध म्हणजे जेव्हा गाय किंवा म्हैस बाळंतीण होते म्हणजेच विहली जाते तेव्हा पहिले तीन दिवस हे असं हलकंसं पिवळसर असं जाडसर जे दूध येतं त्यालाच म्हणतात चिकाचं दूध. हे अत्यंत पौष्टिक असतं आणि शरीरासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. फक्त हे खूप उष्ण आहे. तर आज आपण याच म्हशीच्या चिकाच्या दुधाचा Kharvas बनवणार आहोत. जर तुम्हाला गाईच्या चिकाचं दूध मिळालं तर तुम्ही त्याचासुद्धा Kharvas हा बनवू शकता. तर आज आपण गुळापासून हा Kharvas बनवणार आहोत. तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण गुळाचा Kharvas हा खूप खमंग लागतो. तर इथे मी साधारणतः अर्धा लिटर हे म्हशीच्या चिकाचं दूध हे घेतलेलं आहे. हे दूध साधारणतः थोडंसं घट्टसर असतं. पहिल्या दिवशीच्या चिकाचं दूध हे थोडंसं घट्टसर असतं आणि दुसऱ्या दिवशीच्या आणि तिसऱ्या दिवशीच्या चिकाचं दूध हे थोडंसं पातळ असतं. त्यावर अवलंबून असतं की यामध्ये आपल्याला दूध हे किती टाकायचं आहे. इथे मला हे दुसऱ्या दिवशीच्या चिकाचं दूध हे मिळालेलं आहे, त्यामुळे थोडंसं पातळ आहे. अगदी भरपूरही पातळ नाही आहे आणि अगदी भरपूर घट्टही नाही आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, थोडंसं घट्ट आहे, भरपूर पातळही नाही आहे आणि अगदी घट्टसर पण नाही आहे, कारण पहिल्या दिवशीच्या चिकाचं दूध हे खूप घट्ट असतं. तर साधारणतः याचा रंग बघा हलकासा पिवळसर आहे.
याला हलकासा असा एक वास असतो. आजकाल शहरांमध्ये बऱ्याच ठिकाणी हे चिकाचं दूध मिळायला सुरुवात झाली आहे. आता हे ओरिजिनल चिकाचं दूध आहे की नाही किंवा भेसळयुक्त आहे की नाही हे ओळखायचं कसं, तर हे बघा, जेव्हा आपण चिकाच्या दुधातून असा एखादी पळी बाहेर काढतो तर याच्या पाठीमागे असा एक चिकट असा एक लेअर येतो, त्याला असा तेलाचा हलकासा तवंग असतो. यावरून आपल्याला समजतं की हे ओरिजिनल चिकाचं दूध आहे का नाही. हे बघा, ह्याला हलकासा असा तेलकटपणा आहे आणि हलकासा असा चिकटपणा आहे. तर ह्यावरून आपण ओळखू शकतो की हे चिकाचं दूध हे ओरिजिनल आहे की नाही. आजकाल बऱ्याच ठिकाणी भेसळयुक्तसुद्धा आपल्याला चिकाचं दूध मिळतं. तर ही नक्कीच ओळख बघून तुम्ही हे चिकाचं दूध हे नक्कीच चेक करू शकता. तर आता आपण या चिकाच्या दुधापासून गुळाचा Kharvas बनवायला सुरुवात करूया. इथे मी जे खरवसाचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. तर आता आपण गुळाच्या खरवसाला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा लिटर हे म्हशीच्या चिकाचं दूध हे घेतलेलं आहे. यासाठी इथे मी अर्धी वाटी हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे, कारण आपलं चिकाचं दूध हे दुसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजे थोडंसं पातळ असल्यामुळे मी इथे अर्धी वाटीच दूध घेतलेलं आहे. पण जर तुमचं भरपूर घट्ट असेल तर तुम्ही इथे एक वाटीसुद्धा दूध हे घेऊ शकता. तर अर्धा लिटर इथे मी हा म्हशीच्या दुधाचा चीक घेतला आहे. यासाठी इथे मी एक कप हा किसलेला गूळ घेतलेला आहे. इथे मला व्यवस्थित गोड हवं आहे, अगदी पक्कं गोड पण नको आहे, म्हणजे जास्त गोड पण नको आहे आणि अगदी अगोडही नको आहे. पण जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं गुळाचं प्रमाण हे वाढवू शकता. तर आता आपल्याला हा जो किसलेला गूळ आहे हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. आपला गूळही या चिकाच्या दुधामध्ये व्यवस्थित वितळलेला आहे. हा व्यवस्थित वितळला गेला पाहिजे, नाहीतर मग Kharvas बनवताना त्याचे असे गठ्ठे राहतात. आता आपण Kharvas हा ज्या भांड्यामध्ये बनवणार आहोत ते भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी हा Kharvas कुकरमध्ये बनवणार आहे, म्हणून मी इथे कुकरचं एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यावरती आपल्याला एक अशी गाळणी ठेवायची आहे आणि आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे असे काही कण राहिले असतील गुळाचे तर ते सुद्धा यामध्ये निघून येतील. तर आता आपलं हे व्यवस्थित असं गाळून झालेलं आहे. हे बघा, इथे छोटे छोटेसे बारीकसे कुठले कण आहेत तर हे आपल्याला फेकून द्यायचे आहेत. आता आपल्याला खरवसाची चव ही वाढवण्यासाठी इथे वेलची पावडर टाकायची आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण वेलची पावडरमुळे ह्याला एक छान अशी चव येते. आता आपल्याला ही जी पावडर आहे ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपल्या या खरवसाला खूप छान टेस्ट येईल. यानंतर आपल्याला घालायचं आहे चिमूटभर केशर. ह्याने रंगसुद्धा खूप छान येतो आणि केशराचा सुगंधही खूप छान येतो, पण हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, नुसती वेलची पावडर घातली तरीही चालेल, तरीसुद्धा खूप Kharvas हा टेस्टी बनतो.
आता या खरवसाची चव अजून वाढवण्यासाठी इथे मी छोटासा जायफळाचा तुकडा घेतलाय, तर तो हा मी इथे किसणीवरती किसून घालणार आहे. जायफळाची पूड घातल्यामुळे गुळाच्या खरवसाला जी काही चव येते ती खूपच भारी येते. पण तुम्हाला नको असेल, जायफळ आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण गुळाच्या खरवसाला तर जायफळ आणि वेलची तर हवीच. तर आता आपलं हे सर्व व्यवस्थित घालून झालेलं आहे. आता आपण हा जो Kharvas आहे हा कुकरमध्ये बनवणार आहोत. तर आता आपण हे जे भांडं आहे हे कुकरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. कुकरमध्ये सुद्धा हा Kharvas अगदी झटपट बनतो आणि खूपच अप्रतिम लागतो. तर आता आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवूया. इथे मी एक कुकर घेतलाय, यामध्ये थोडं पाणी घातलंय, यामध्ये एक स्टँड ठेवलंय. आता आपल्याला या स्टँडवरती हे जे मिश्रण तयार केलेलं भांडं जे आहे ते आपण यामध्ये ठेवणार आहोत. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण काय होतं वाफेमुळे ह्यामध्ये खरवसामध्ये हे पाणी पडू शकतं, तर म्हणून आपण इथे हे यावरती झाकण ठेवलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत, पण त्यासाठी इथे मी कुकरच्या झाकणावरची ही शिट्टी काढून घेतलेली आहे. जसं आपण इडली वाफवताना जसं करतो अगदी तसंच. तर इथे मी शिट्टी काढून घेतलेली आहे आणि हे आता झाकण बंद करते आणि साधारणतः आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हा Kharvas हा वाफवून घ्यायचा आहे. आपली वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊया. खरवसावरची आपण ही ताटली काढून घेऊया. हे बघा किती मस्त झालाय आपला Kharvas, बघताय तुम्ही रंगसुद्धा खूप मस्त आलाय. आता आपण हा बाहेर काढूया. हे बघा आपला Kharvas बघताय तुम्ही किती मस्त झालाय, एकदम असा व्यवस्थित झालाय, अगदी परफेक्ट झालाय, कुठेही असा एकदम पातळ झालेला नाहीये, छान असा घट्ट व्यवस्थित असा वडी पडेल असा झालेला आहे. तर आता आपल्याला हा जो Kharvas आहे हा पूर्णपणे थंड करायचा आहे आणि मगच याच्या वड्या पाडायच्या आहेत. जर गरम असताना जर तुम्ही वड्या पाडायला घेतल्यात तर त्या वड्या यात पडणार नाहीत आणि Kharvas हा खूप चिकट होईल. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. आपला Kharvas हा पूर्णपणे थंड झालाय, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त रंग आलाय आणि एकदम असा घट्ट व्यवस्थित झालाय. तर आता आपण याच्या वड्या पाडायला सुरुवात करूया. रंगसुद्धा खूपच सुंदर आलेला आहे केशरामुळे. तर आता आपण सुरुवातीला सुरीने या बाजूच्या कडा या काढून घेणार आहोत, म्हणजे वडी पाडायला आपल्याला खूप छान आणि सोपी मदत होते. आपले इथे बाजूच्या कडा या काढून झालेल्या आहेत. आता आपण खरवसाच्या वड्या पाडायला सुरुवात करूया. तर आता सुरीने मी हळूहळू अशा तुम्हाला जशा लहान मोठ्या आकाराच्या वड्या कापायच्या आहेत तशा आपण इथे कापून घेणार आहोत. आपल्या इथे खरवसाच्या वड्या या पाडून झालेल्या आहेत. आता आपण यातली वडी काढून बघूया.
इथे वडी मी तुम्हाला दाखवते किती मस्त झाले वडी, एकदम परफेक्ट झाले, कुठेही अशी पातळ नाही झाले, घट्ट झाले एकदम. ह्याचं टेक्स्चरसुद्धा बघता एकदम मस्त झालं आणि एकदम असा मऊसूत असा झालेला आहे, एकदम हलका झालेला आहे, असा कुठेही दडदडीत Kharvas झालेला नाही आहे. बऱ्याचदा काय होतं, Kharvas बनवताना काही जणांचा Kharvas हा दडदडीत होतो, असा खूप घट्ट होतो. अगदी परफेक्ट आपला मऊ असा छान असा रसदार Kharvas झालेला आहे. इथे मी बऱ्याच काही टिप्स सांगितल्यात, त्या जर टिप्स फॉलो केल्यात तर तुमचा सुद्धा Kharvas हा व्यवस्थित होईल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.